Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri आज तुमच्यासोबत लहान बाळाला तोंडामध्ये हात घातल्यावर होणाऱ्या फायद्यांविषयी बोलणार आहे. Benefit number one, rooting reflex. आता हा रुटिंग रिफ्लेक्स म्हणजे काय? ज्या वेळेला बाळ तोंडाजवळ हात नेतं त्यावेळेला ॲटोमॅटिक त्याचं तोंड उघडतं आणि बाळ हात तोंडामध्ये घालतं, त्यालाच रुटिंग रिफ्लेक्स म्हणतात. नंबर टू, सकिंग रिफ्लेक्स म्हणजे बाळ ज्या वेळेला हात तोंडामध्ये घालतं त्यावेळेला जिभेच्या साहाय्याने ते त्याचे फिंगर सक करतं, त्याला सकिंग रिफ्लेक्स म्हणतात. नंबर तीन, गॅग रिफ्लेक्स म्हणजे बाळ ज्या वेळेला बाळ ज्या वेळेला हात जास्त तोंडामध्ये घालतं ते मर्यादेपेक्षा जास्त तोंडामध्ये गेल्यावर जो खोकण्याचा आवाज येतो त्याला गॅग रिफ्लेक्स म्हणतात. यातून बाळ शिकतं की आपल्याला हात तोंडामध्ये किती घालायचा आहे. बेनिफिट नंबर चार, लॅटरल टंग रिफ्लेक्स. याने बाळाला ज्या वेळेला आपण सॉलिड्स खायला सुरुवात करतो ते खाण्यासाठी मदत होते. बेनिफिट नंबर पाच, सेन्सरी रिफ्लेक्स. यातून ब्रेनचे मोटार न्यूरॉन्स डेव्हलप व्हायला मदत होते. तसेच बाळाच्या हाताच्या साहाय्याने त्याचा टच, टेक्स्चर आणि टेस्ट आणि स्मेल हे डेव्हलप होण्यासाठी मदत होते. सहा, स्ट्रेंथनिंग इन इम्युन सिस्टीम म्हणजेच बाळाची इम्युनिटी सिस्टीम स्ट्रॉंग करायला मदत होते. कसं? बाळाचे हात ज्या वेळेला बाळाच्या तोंडामध्ये जातात त्याला लागलेले जर्म्स वगैरे बाळाच्या तोंडात जातात, तर ह्या बॅक्टेरिया तोंडात जाऊन जाऊन आपली बॉडी त्या बॅक्टेरियाला अपोजिट अशी इम्युनिटी सिस्टीम अँटीबॉडी तयार करते आणि इम्युनिटी सिस्टीम स्ट्रॉंग होते. आता हे सगळे बेनिफिट ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या बाळाला तोंडामध्ये हात घालायला रोखू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.